मी घरी होतो का नाही, मला त्यांनी फोन करून खाली बोलून घेतलं.
हां, कोण आहे तो?
मला मला म्हणे तू ग्रामपंचायत सदस्य आहे ना,
हां हां.
तर मग आम्हाला सांग हे काम असं झालं तसं झालं. मला वाटतं ते ते टीचर साहेबाचे माणसं होते ना,
हां हां हां.
ते गंगारामन ते नाही का.
हां हां हां.
मग आता कसं आहे, आता पुढे हे आमदारकी इलेक्शन आहे का नाही, मग त्याच्यासाठी बुवा कुठून तरी आता हे आपल्या आमदार निधीतून काम आहे ना, मग कुठून तरी काहीतरी करायचं असं त्यांच्या डोक्यात आहे.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ते काल हे रस्त्याचं आणि ते विहिरीला नाही का पाणी संपलंय
हां हां हां.
त्याच्याबद्दल आलते ते.
नाही, पण आपल्या कामाची काय अडचण वाटली का तुम्हाला आजपर्यंत? तुम्हाला तर प्रत्येक वेळी बोललोय मी काय असलं.
नाही नाही का कामाची काय कामाची काहीच अडचण नाही वाटली. ते बोलले कच्चा काम आहे.
हम्म.
म्हटलं आत्ताच दहा दिवसापूर्वी झालेलं आहे कच्चा काम, राहणारच नाही का कच्चा काम आहे म्हटलं, दहा दिवसापूर्वी झालेलं आहे काम.
हम्म.
आणि याच्यावरती नाही का परत आमची ग्रामस्थांची अशी अपेक्षा आहे का हे पक्क काम हो, याच्यावरती डांबर यावं नाही का.
हां हां हां. मग डांबर येणारच आहे ना, अजून त्याची प्रोसेसच बाकी आहे ना करायची.
मग तेच फक्त सांगितले, बाकी मी कुठं काय बोललोय त्याच्यामध्ये काय आलं मला पाठवा बघ व्हॉट्सअपला.
हां. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
चालतंय, मला पाठवा तेवढं.
चालेल. हो हो, चालेल.
ठीक आहे ठीक आहे. असं काय वाटू नका बरं का, का तुमच्या विरोधात काय बोललो असं काय नाही नाही का.
नाही नाही, आता हे मला सांगण्यापेक्षा आहे ना, जेव्हा साहेब लोक येतील किंवा आमदार साहेब विचारतील त्यांना सांगा बाबा परिस्थिती तुम्ही डोळ्यांनी पाहिलं रोज जाताय तर काम काही चुकीचं झालेलं नाही कुठं काय.
हां हां हा अरे बघा काम इथनंच चालू झालेलं आहे.
हम्म.
आमदार साहेब जे कोणी पाहिले येतील त्यांना मी सांगेन काय सांगायचं ते.
हां बरोबर.
काल मी तुमच्याकडे पण आलतो पण तुमची भेट नाही झाली नाही का तिकडे.
हां, नाही आम्ही ते सिलकोट चाललो होतो ना तिकडं तिकडं होतो मी.
मग तिकडेच आलतो मी, सरपंच नाही का ते आपलं हे वाहत होता
हां हां, मुरुम.
आपलं हे नाही का साईड पट्टीला नाही का ते मुरुंब वाहत होता,
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा आलतो ना मी तिकडे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल सर.
हा ठीक आहे ठीक आहे चालतंय. आणि मला मी घरी होतो का नाही, मला त्यांनी फोन करून खाली बोलून घेतलं.
हां, कोण आहे तो?
मला मला म्हणे तू ग्रामपंचायत सदस्य आहे ना,
हां हां.
तर मग आम्हाला सांग हे काम असं झालं तसं झालं. मला वाटतं ते ते टीचर साहेबाचे माणसं होते ना,
हां हां हां.
ते गंगारामन ते नाही का.
हां हां हां.
मग आता कसं आहे, आता पुढे हे आमदारकी इलेक्शन आहे का नाही, मग त्याच्यासाठी बुवा कुठून तरी आता हे आपल्या आमदार निधीतून काम आहे ना, मग कुठून तरी काहीतरी करायचं असं त्यांच्या डोक्यात आहे.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ते काल हे रस्त्याचं आणि ते विहिरीला नाही का पाणी संपलंय त्याच्याबद्दल आलते ते.
हां हां हां. नाही पण.